मतदारांचा फोडाफोडीच्या राजकारणाला दणका. लोकसभेतील पराभवानंतर महाराष्ट्र विधानसभेत देखील भाजप, शिंदे गट आणि Ajit Pawar गटाला मोठा फटका बसणार. महाराष्ट्र विधानसभेतील धक्कादायक Opinion Poll समोर आलाय. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आता महाराष्ट्रात पुढच्या 4 महिन्यांनी विधानसभेची निवडणूक पार पडणार आहे. महाराष्ट्रात एकूण 288 विधानसभेच्या जागा आहेत. लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या आधारावर राज्यातील प्रत्येक मतदारसंघाचा अभ्यास करून विधानसभेचा पोल समोर आला आहे. या पोलनुसार महाराष्ट्रात आगामी विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होण्याची शक्यता आहे. या निवडणुकीत भाजप, शिंदे गट आणि Ajit Pawar गटाला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. पोलनुसार आगामी विधानसभा निवडणुकीत भाजपच्या 105 आमदारांपैकी 42 आमदारांच्या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी आघाडीवर असण्याची शक्यता आहे. याचाच अर्थ भाजपला केवळ 62 जागांवर यश मिळण्याची शक्यता आहे. शिंदे गटाच्या 40 आमदारांपैकी 14 आमदारांच्या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी आघाडीवर आहे. याचाच अर्थ शिंदे गटाला पोलनुसार केवळ 26 जागांवर यश मिळण्याची दाट शक्यता आहे. तर राष्ट्रवादी Ajit Pawar गटाच्या 40 आमदारांपैकी 25 आमदारांच्या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी आघाडीवर आहे. त्यामुळे Ajit Pawar गटाला केवळ 15 जागांवर यश मिळण्याची शक्यता आहे. पोलच्या अंदाजानुसार Ajit Pawar आणि Eknath Shinde यांच्या गटाबाबतची आकडेवारी धक्कादायक आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेने फोडाफोडीच्या राजकारणाला सपशेल नाकारल्याचा शिक्का विधानसभेतही मारला जाण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात महाविकास आघाडीला 158 जागांवर यश मिळण्याची शक्यता आहे, तर महायुतीला केवळ 127 जागांवर समाधान मानावं लागणार. विशेष म्हणजे शिवसेना ठाकरे गटात सध्या 15 आमदार आहेत. हीच संख्या आगामी विधानसभा निवडणुकीनंतर दुप्पट होण्याची शक्यता आहे. ठाकरे गटाचे 30 आमदार जिंकून येण्याची शक्यता. काँग्रेसचे सध्या 45 आमदार आहेत. या आमदारांची संख्या विधानसभा निवडणुकीनंतर 27 आमदारांनी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे काँग्रेसच्या आमदारांची संख्या ही थेट 72वर जाण्याची शक्यता. Sharad Pawar गटाचे सध्या 12 आमदार आहेत. विधानसभा निवडणुकीत Sharad Pawar गटाचे तब्बल 40 आमदार वाढण्याची शक्यता. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत Sharad Pawar गटाचे 52 आमदार निवडून येण्याची शक्यता आहे. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.